तो भाई साहब, अपन वापस एक बार घर में अकेले हैं, तो आज भी अपन बनाएंगे चिकन 65, लेकिन आज आपको पूरा दिखाएंगे. तर नमस्कार मित्रांनो, सिस्टम अशी झाली की घरातले परत एकदा गेलेले आहेत गावाला आणि मी परत एकटाच आहे. त्यामुळे आज आपण व्यवस्थित चिकन बनवायचं आहे. तर आज तुम्हाला मी पूर्ण दाखवेन, खात्याला पण दाखवेन, सगळं दाखवेन. मागच्या वेळी थोडा डाव फेल गेला होता, पण यावेळी सक्सेस करणार म्हणजे करणार. चला तर मग सुरू करूया रेसिपीला आपल्या. तर आपण बनवणार आहोत चिकन 65. तर सगळ्यात पहिला रिंगलाईट लावून घेतो, जरा उजेड कमी आहे आणि बाकीचं आपण चालू करूया. खरोखर कांदा कापणं काय सोपं काम नाही आहे बायकांना. खरोखर बायका कसं काय सहन करतात, खूप अवघड काम आहे. जेवण करणं म्हणजे भयानक. हे माणसाचं काम नाहीच आहे, ज्याला जमतंय त्यानंच करावं. नाका तोंडात पाणी काढलं त्याच्या आईला कांद्याला. काय खरं नाही. तर आपण आता घेऊया सगळ्यात पहिल्यांदा संध्याकाळची जुळणा करून ठेवूया पहिल्यांदा. हे तेल गरम करायला ठेवूया. परत त्यात घालूया कांदा. कांदा जरा मोठा मोठाच कापलेला आहे, ते आपल्याला जमलं नाही. पण पहिला आपण आता कांदा भाजून घेऊया धीमी आच पे. तर अशा तऱ्हेने आपला कांदा आता मस्त मध्ये भाजून झालेला आहे. तर त्यात आता आपण आपलं टाकूया चिकन. आणि हे एवढं मला 65 साठी. तर याला आपण थोडंसं आता वाफलून घेऊया. त्याच्यानंतर ना पाणी ओतून या अळणी पाणीसाठी ठेवूया आणि नंतर ना आपलं थोडंसं 65 बनवून मजा घेऊया. तो भाई साहब, हम इसको करेंगे अभी अपने चिकन वाले को मैरिनेशन. ये है 65 मसाला, ज़्यादा नहीं डालेंगे, थोड़ा डालेंगे. अपन ने चिकन भी थोड़ा ही लिया है. ये थोड़ा सा मनक है, नमक, थोड़ा सा चटनी. और क्या डालना है भाई साहब इसमें? तो ये हल्दी भी डाल देते ना, और ये थोड़ा तेल.
इसमें अंडा ही डालेंगे क्या, कैसा लगेगा? और ये हमारे आमटी उकल रही है, खा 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 करके एकदम अच्छे से. अभी इसको क्या करते हैं, फ्रिज में रखते हैं, थोड़ा ठंडा होने दो, मैरिनेशन अच्छे से मतलब उसमें मिक्स हो जाएगा अच्छे से. भाई साहब एक तो रह गया ना इधर, ये नींबू रह गया ना. देखते हैं शिजा है की नाही, म्हणजे शिजले की नाही बघूया आपण थोडेसे एक पीस घेऊन. अजून एक 75% शिजले. आता आपण आपली तयारी करूया 60 पाहिजे. आता तेल गरम होते थोडा वेळ. तर मला असं वाटतं की हे बऱ्यापैकी झालेलं आहे. आता मी गॅस बंद करतो. आणि मला एक विचारायचं आहे, मला फक्त खरं खरं सांगा की घरातली गावाला गेल्यावरती, घरात कोण नसल्यावरती किती किती लोकांनी असा एन्जॉय केलेला आहे? म्हणजे घरात नसले की काय तर आपलं मस्त आपल्या आवडीचं आणायचं आणि करायचं. किती किती लोकांनी केले कमेंट करून सांगा. आता बाकीची प्रोसेस मी तुम्हाला पुढे दाखवतोच. आता प्रोसेस काही नाहीच आहे, सगळं संपलेलं आहे. आता फक्त आपण खायचं आहे.
टेस्ट करून सांगतो. बेस्ट, एकदम बेस्ट. जास्त मसाला नाही, जास्त काय नाही. एक खरं सांगू काय, जास्त मसाला लावल्याने काय लय भारी होत नाही. किरकोळमध्ये केलंय पण एक नंबर झाले. एकदा ट्राय करून बघा आणि मला सांगा. जास्त मसाला लावू नका. काय टाकलंय, चिकन 65, दही पण नव्हतं, पण दही पाहिजे. दही असले की जरा अजून जरा टेस्ट येते. दही पण टाका. आणि बाकी किरकोळ मसाला, दही, हळद वगैरे, लिंबू पिळा, बाकी एक नंबर. एकदा करून बघा, मस्त.
खाऊन तर झालंय, पण एक गोष्ट सांगायची होती म्हणून परत आलो. मित्रांनो खरोखर सांगतो, आपली आई, आपली बायको यांची इज्जत करायला शिका. कारण काय सांगतो, हे जे मी आत्ता केलं ना, इम्पॉसिबल आहे, इम्पॉसिबल. पण जे आपल्या आई आणि आपली आई आणि आपल्या ज्या बायका करतात ना,
खरोखर ते एक वेगळं असतं, तोड नाही होत या गोष्टीला, तोड नाही आहे. पण आपण आपल्या आईच्या हातचं, आपल्या बायकोच्या हातचं जेव्हा खातो ना तेव्हा ती एक वेगळी चव असते. आपण लहानपणापासून जी चव आपल्या जिभेवरती जी रेंगाळत असते ना ती आपल्या आईची असते. जे आपण करू शकतो ते त्या करू शकतात, पण जे त्या करू शकतात ते आपण नाही करू शकत. बाकी बाय बाय, टाटा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, तर हा व्हिडिओ पुढे जाईल आणि एका भावाला सपोर्ट करा.